सर, वक्फ सुधारणा कायदा संसदेमध्ये 2 दिवस चालला, त्यानंतर जे आहे ते त्या.
राज्यसभेमध्ये देखील,
काही जण गैरहजर होते राष्ट्रवादी शरद पवार गटातील. तुमचं देखील समर्थन, पक्षाची भूमिका काय आहे तुमची?
म्हणजे लोकसभेमध्ये 2 जण,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केंद्रातील NDA सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो वक्फ अमेंडमेंट कायदा आणला त्याचं आम्ही समर्थन केलं. लोकसभेमध्ये देखील बाजूनी मतदान केलं आणि राज्यसभेमध्ये देखील आम्ही बाजूनी मतदान केलं. पण जे या विधेयकाच्या विरुद्ध बोलत होते, सभागृहामध्ये ज्यावेळेला मतदानाची वेळ आली त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे लोकसभेमध्ये शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्या म्हात्रे हे मतदानाच्या वेळेला गैरहजर होते. भिवंडीसारख्या शहरातनं जिथे मुसलमान मतदारांनी भरभरून मतं देऊन बाळ्या म्हात्रेंना विजयी केलं, ते मात्र मतदानाला का गैरहजर होते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाने आता हे स्पष्ट करावं.
नक्की समर्थन पण दाखवलं नाही आणि विरोध देखील दाखवला नाही, याचाच अर्थ काहीतरी उलटसुलट चर्चा विधान आलं.
म्हणून मी बोललो ना की ह्याची उत्तरं त्यांनी द्यायची आहेत. आमची भूमिका स्पष्ट होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDA सरकारने आणलेल्या वक्फ विधेयकाच्या बाजूने आम्ही मतदान केलं.
त्याचा फायदा कसा होणार आहे, किती तास एकंदरीत चाललेली चर्चा होते, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात लोकांना कसा फायदा होणार आहे?
कारण विरोधकांकडून वारंवार सांगितलं जातं आहे की मुस्लिमांच्या विरोधातला हा कायदा आहे, हिंदूंना काय याचा फायदा होऊ शकतो अशा
जमीन लाटण्यासह उद्योगांना ही जमीन जाणार आहे असं म्हणतात.
हा कायदा मुस्लिम धर्माच्या, मुस्लिम समाजाच्या विरोध हा कायदा मुस्लिम धर्माच्या, मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये अजिबात नाही.
होऊ शकतो अशा.
वक्फ बोर्डाच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत याचं उत्तम प्रकारे व्यवस्थापन व्हावं, त्या व्यवस्थापनातून जे उत्पन्न येईल हे मुस्लिम समाजातील गरीब वर्गातील मुलांच्या मते शिक्षणासाठी असेल, रोजगारासाठी असेल, कसं वापरलं जाईल यासाठी हा कायदा आहे. मुस्लिम धर्माच्या कुठल्याही धार्मिक कृत्यामध्ये धार्मिक भावनांना ठेच पोहोचेल अशा प्रकारचं कुठलंही या वक्फ कायद्यामध्ये नाही. वक्फच्या असलेल्या प्रॉपर्टीचं उत्तम प्रकारे नियोजन याच्यासाठी हे विधेयक आहे आणि मुस्लिम समाज देखील मोठ्या संख्येने या विधेयकाचं स्वागत करत आहे.